आपण आधी ऑलरेडी शपथ घेतली आहे, परत घ्यायचं असेल तर घेता येईल, नाही तर घेता येईल.
तसं आमच्या इथे सन्माननीय गिरीश भाऊ महाजन, आमचे पालकमंत्री सन्माननीय गुलाब गुलाब भाऊ, तसेच या ठिकाणी आमचे अनिल दादा, आमचे चिमन आबा, आमचे किशोर आप्पा, राजूमामा भोळे, आमचे मंगेश दादा आणि सगळे महायुतीचे आमचे सगळे सन्माननीय पदाधिकारी, आमचे माजी आमदार जयप्र जय जयप्रकाश भाऊ या ठिकाणी माझ्यासोबत आहेत, आमचे मधुभाऊ आहेत, आमचे सगळे महायुतीचे सगळे पदाधिकारी आणि या सगळ्यांच्या सोबत आज मी या ठिकाणी अर्ज दाखल करते. याचा मला मनाला खूप आनंद आहे की एका देशाच्या मोठ्या निवडणुकीला मी सामोरं जाते. मला साठी ह्या दृष्टिकोनातून मला खरोखर आज मनाला आनंद आहे.
राऊतांनी काल आक्षेपार्ह विधानं केलेले आहेत.
आक्षेपार्ह विधान केलेले काय सांगा?
भाजपावरती आक्षेपार्ह विधान केलेले होते संजय राऊतांनी.
मला वाटतं इतका सगळा राजकारणाचा तोल ढासळत चाललेला आहे, इतक्या खालच्या पद्धतीने, म्हणजे नवनीत राणाकडे जाऊन त्या ठिकाणी एखाद्या महिला उमेदवाराबद्दल इतकं आक्षेपार्ह बोलायचं म्हणजे मी ते बोलू शकत नाही, इतकं घाण ते त्या ठिकाणी बोललेत.
टीव्ही नाईन खाली घ्या ना. ए खाली सांगितलं, वर नाही.
आज काल या ठिकाणी फॉर्म भरायला आले त्यावेळेला चार चार वेळा ते इतकं म्हणजे कुठल्या शब्दामध्ये बोलावं त्यांच्याबद्दल मला तर हे समजत नाही, आम्ही बोलू शकत नाही खरं म्हणजे. पण इतका स्तर खाली चाललेला आहे आणि आता आम्ही फक्त शिव्या द्यायच्या सोडलेल्या आहे स्टेजवर उभे राहून. इतका घाण शब्दामध्ये त्यांनी त्या ठिकाणी काल ते बोललेत. आणि दोन्ही उमेदवार त्या दोन्ही भाडखाऊ उमेदवारांना पाडा म्हणजे आमच्या दोन्ही महिला या ठिकाणी आहेत, आमच्या भगिनी या ठिकाणी आहेत, तिकडे रक्षा खडसे, तिकडे स्मिता वाघ आहेत आणि त्या भाडखाऊ पक्षांच्या उमेदवारांना पाडा म्हणजे काय आपण बोलतो आहोत, आपण कुणाबद्दल बोलतो आहोत? मला वाटतं त्यांचा फार तोल गेलेला आहे. आता वारंवार ते रोज काही ना काही नवीन विधानं करतात, आता किती आम्ही त्यांना बोलावं, काय बोलावं? मला वाटतं त्यांच्याबद्दल बोलून आता आम्हालाही आमचं काही तोंड खराब करायचं नाही आहे आणि वेळ द्यायचा नाही आहे. आम्ही त्यांच्यासारखं तर बोलू शकत नाही, पण ते ज्या पद्धतीने बोलले म्हणजे नवनीत राणांबद्दल ते इतकं गलिच्छ बोललेत. आणि काल तर त्या दोन्ही भाडखाऊंना पाडा म्हणजे काय, म्हणजे तुम्ही आमच्या उमेदवारांना तुम्ही अशा शब्दामध्ये ते टिप्पणी करतात. मला वाटतं खरं तर लोकांनीच आता याचं उत्तर त्यांना दिलं पाहिजे, कारण इतक्या अश्लील शब्दामध्ये आणि खालच्या शब्दामध्ये ते दररोज बोलतायत की त्याचा आता मला निषेधही करता येत नाही आणि त्यांच्याबद्दल आम्हाला टीका टिप्पणी करता येत नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदींच्या विरोधातही त्यांनी चोर आणि लफंग्यांचे
वक्तव्य केलेलं आहे सरदार काल त्यांनी तर तोही विक्रम केला, म्हणजे मोदीजींबद्दल चोरांची, म्हणजे ही पार्टी चोरांची आणि लफंग्यांची आणि त्याचे सरदार मोदीजी आहेत, म्हणजे आता काय बोलावं या बाबतीमध्ये आम्ही आता.
चोरांचे सरदार आहे नरेंद्र मोदी.
मी तेच सांगतो पुन्हा पुन्हा वारंवार, तितक्या खालच्या स्तराला ते सगळे चाललेले आहेत. ते असतील, उद्धवजी असतील, त्यांनी काढलेले शब्द हे उद्धवजींचेच आहेत.
काल जे वारंवार त्याचा उल्लेख करत होते, मला असं वाटतं की खरंच या लोकांबद्दल आता न बोललेलं बोलं बरं आणि त्यांना उत्तर न दिलेलं बरं.
हो,
आता त्यांना उत्तर लोक मतदानातूनच देतील त्या ठिकाणी.
भाऊ काल भाऊ काल पंकजाताईंनी म्हटलेलं आहे की लोकसभेच्या निवडणुकीत मी माझ्यासाठी किंवा कुटुंबासाठी मत मागणार नाही, प्रीतमताईंना नाशिकमधून उभं करा असं वक्तव्य त्यांनी केलं.
नाही, त्या क- क- हे कशा अर्थी बोलले हे मला माहीत नाही, मी पण आपल्या चॅनलवरच बघितलं, पण त्या कोणत्या अर्थातून त्या ठिकाणी बोललेल्या आहेत याची मला कल्पना त्या ठिकाणी नाही.
पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोघं बोलले की बीडची निवडणूक सोपी नाही, दोघांनी एकच विधान केलंय की सोपी नाही, काय म्हणाल?
निवडणूक कुठली सोपी नसते, निवडणुकीला सोपी घेऊन चालतही नाही. आपण सांगितलं सोपी आहे तर कार्यकर्ते त्या ठिकाणी मग अतिशय थंड बसतात. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीमध्ये चुरस आहे, अधिक ताकदीने कामाला लागा, अधिक जोमाने कामाला लागा. कार्यकर्त्याचा जोश वाढवण्यासाठी त्यांना स्फूर्ती देण्यासाठी आम्हाला पुन्हा सांगावं लागतं की आपल्याला अधिक मेहनत करावी लागेल, अधिक त्या ठिकाणी कष्ट करावे लागतील. हे आम्ही प्रत्येक ठिकाणी सांगतो. आता जळगावच्या दोन्ही जागा आपल्याला माहिती आहे कशा, तरी पण आम्ही सांगतो की नाही, आपल्याला खूप कष्ट करावे लागतील, मेहनत घ्यावी लागतील. हे प्रत्येक निवडणुकीचं सूत्र आहे.
भाऊ
शरद
भाऊ एकनाथ
नाथाभाऊंनी रक्षा
पवारांनी परवा
भाऊ एकनाथ छगन
खडसेंना आज आशीर्वाद
जामनेरमध्ये सभा घेतली.
भुजबळांनी म्हटलंय
दिले.
शरद पवारांनी जामनेरमध्ये परवा सभा घेतलेली आहे, आपल्यावरही टीका केलेली आहे की पाच लाख काय सगळ्याच उमे- सगळेच मतं तुम्हाला मागायला पाहिजे खरं तर तुम्ही.
अठरा लाख मतदान.
अठरा लाख मध्ये
आता मी त्यांना बोलणार नाही, त्यांना निवडणुकीचा निकाल आल्यावर कळेल. त्यांना पाच लाखाचं मी आपल्याला सांगितलेलं आहे की पाच लाख, मागच्या वेळेला आम्ही साडेतीन चार लाखापर्यंत पोहोचलो होतो, यावेळेला वीस टक्के मतं वाढलेले आहेत. त्यामुळे मी सांगितलेलं आहे, विशेष करून युवा वर्ग मोठ्या संख्येमध्ये आहेत आणि सगळ्यांचा कल हा भारतीय जनता पक्षाकडे आहे, विशेष करून मोदीजींकडे आहे. आणि म्हणून आपल्याला या निवडणुकीमध्ये दोन्ही जागा जळगाव आणि रावेर या ठिकाणी किती मताधिक्य मिळतं हे मी सांगितलेलं आहे आणि निकाल आल्यावर तुम्हीच त्यांना सांगा.
भाऊ
भाऊ एकनाथ भाऊ
खडसेंनी
नाथाभाऊंनी खासदार रक्षा
प्रवेश जो आहे तो
छगन भुजबळांनी
खडसेंना
आपल्यामुळे
म्हटलंय भाऊ छगन भुजबळांनी
आशीर्वाद दिलेले आहे.
थांबलाय का खरं?
म्हटलंय की एकनाथ शिंदेने मला
खडसेंचा जो प्रवेश आहे त्याच्याविषयी आपल्या विषयीची परवानगी लागते अशी चर्चा आहे.
भाऊ
नाही नाही, मी एवढा मोठा माणूस नाही आहे. खडसे साहेब मोठे नेते आहेत. पी एम आणि अमित भाई आणि नड्डाजी यांच्याशीच बोलतो, खाली कोणाशी बोलत नाही. त्यामुळे माझ्या परवानगीचा प्रश्न येत नाही.
मागे घ्या, यांना मागे घ्या. भाऊ नाथाभाऊंनी आज रक्षा खडसे
पण
प्रवेश कधी आहे?
यांना आशीर्वाद दिलेले आहे.
प्रवेश कधी आहे? प्रवेश कधी आहे?
नाथाभाऊंनी रक्षा खडसेंना आज आशीर्वाद दिलेले आहे, काय सांगा?
विजयाचा आशीर्वाद दिला
नाही, मग आता कसं आहे, आता शेवटी परिवार आहे, कुटुंब आहे, त्या सुनबाई आहेत, त्याच्यामध्ये वावगं काय? मला वाटतं त्यात काही वावगं काही चुकीचं काही नाही आहे.
पण सहकार्य पण करणार म्हटले.
घरात घरात तुम्ही या ठिकाणी एका कुटुंबात राहतात, एका परिवारातले आहात आणि रक्षाताई आज नाही दहा वर्ष झाले खासदार आहे त्या ठिकाणी आणि अशा वेळेला ज्येष्ठांचे आशीर्वाद सगळेच घेतात. आपण टी व्हीवर तुम्ही दाखवतात सगळ्यांचे आशीर्वाद घेताना, त्यामुळे साहजिक आहे त्यांनी आशीर्वाद घेणं, त्यांनी त्यांना आशीर्वाद देणं.
भाऊ छगन भुजबळांनी म्हटलंय की छगन भुजबळांनी
सहकार का सहकार्य पण करा असं
हां,
म्हटलं
एकनाथ सांगितलं की सहकार्य करेन आम्ही तुम्हाला.
तुम्हाला सांगितलं का त्यांनी करणार म्हणून?
बाईट दिले.
चांगलं आहे ना मग, चांगलं आहे, काय वाईट
बाईट दिले. माझ्यामुळे
कधी प्रवेश होणार?
काय?
प्रवेश कधी पण भाऊ तुमचा?
माझ्यामुळे फायदा होईल बरोबर.
प्रवेश
प्रवेश कधी आहे?
तुम्हाला विश्वास तुम्हाला आणि देवेंद्रजींना विश्वासात घेऊन त्यांचा प्रवेश होणार आहे, काय सांगाल?
भाऊ भाऊ छगन भुजबळांनी म्हटलंय भाऊ एकनाथ शिंदेने मला शिरूरमधून उमेदवार भाऊ एकनाथ
एक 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 एक
देवेंद्रजींना आणि तुम्हाला विश्वासात घेऊन प्रवेश कर
भाऊ
कोणाला?
देवेंद्रजींना आणि तुम्हाला.
देवेंद्र फडणवीस आणि
लाईन पाटील आहे.
मग आता विचारतील तेव्हा बघू ना. आम्हाला तरी कारण आता सध्या सगळे आमचे नेते, राष्ट्रीय नेते सगळे निवडणुकीच्या गर्दीमध्ये आहेत. चर्चा करू.
भाऊ, छगन भुजबळांनी म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदेने मला शिरूर मतदारसंघातून लढण्याची ऑफर दिली होती, मात्र मला नाशिकमध्ये उमेदवारी मिळाली असती तर मी निवडून आलो.
कोणा कोणाला नाही, मला या बाबतीत बरे कोणी कोणाला काय ऑफर दिली आता हे मला माहिती नाही. एकनाथजी काय बोलले, काय म्हणाले हे माझ्या तर अजूनपर्यंत काही कानावर नाही. आता ते त्यांना बोलले असतील तर हा त्यांचा प्रश्न आहे.
ठीक आहे भाऊ, ठीक आहे भाऊ.
ठीक आहे.